नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 13 नोव्हेंबर 2024. आज आपण कापसाचे बाजार समितीतील भाव पाहणार आहोत. मित्रांनो, सुरुवातीची बाजारपेठ आहे सावनेर. आवक आलेली आहे 1100 क्विंटल. कमीत कमी भाव आहे 7100 रुपये, जास्तीत जास्त भाव आहे 7125 रुपये. सर्वसाधारण दर आहे 7125 रुपये. दुसरी बाजारपेठ आहे किनवट. आवक आलेली आहे 64 क्विंटल. कमीत कमी दर आहे 6800 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 7200 रुपये. सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. पुढची बाजारपेठ आहे बाजारपेठ भद्रावती. आवक आली आहे 273 क्विंटल. कमीत कमी दर आहे 7100 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 7175 रुपये. सर्वसाधारण दर आहे 7138 रुपये. पुढची बाजारपेठ आहे बाजारपेठ उमरेड. आवक आलेली आहे 100 क्विंटल. कमीत कमी दर आहे 6900, जास्तीत जास्त दर आहे 7140. सर्वसाधारण दर आहे 7050. पुढची बाजारपेठ आहे बाजारपेठ काटोल. आवक आलेली आहे 88 क्विंटल. कमीत कमी दर आहे 7000, जास्तीत जास्त दर आहे 7175. सर्वसाधारण दर आहे 7100. पुढची बाजारपेठ आहे बाजारपेठ सेलू. आवक आलेली आहे 317 क्विंटल. कमीत कमी दर आहे 7100, जास्तीत जास्त दर आहे 7295 रुपये. सर्वसाधारण दर आहे 7250 रुपये. पुढची बाजारपेठ आहे बाजारपेठ हिंगणघाट. आवक आलेली आहे 200 क्विंटल. कमीत कमी दर आहे 6800 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 7370 रुपये. सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये. पुढची बाजारपेठ आहे बाजारपेठ पुलगाव. आवक आला 1020 क्विंटल. जास्तीत जास्त कमीत कमी दर आहे 6800 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 7371 रुपये. सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये. मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लगेच ती समोरची बेल आयकॉन घंटी दाबा, कारण की आमचे.